करवीर तालुक्यातील खाटांगळे इथल्या धनाजी दगडू गुरव यांच्यासह panhala, शाहूवाडी आणि मुरगुड इथल्या तेरा लोकांची फसवणूक झाली आहे. एस बी आयमध्ये नोकरी लावतो असं सांगून चंदगड तालुक्यातील प्रकाश jotiba देसाई हरारे यांनी सुमारे पंचवीस लाख रुपयांची फसवणूक केली आहे. प्रकाश देसाई यांनी नोकरीची खोटी नियुक्तीपत्रही दिली होती, पण नोकरी मिळत नसल्यानं पैसे परत मागितल्यावर गेल्या दोन वर्षांपासून चालढकल सुरू असल्याची तक्रार करण्यात आली. करवीर पोलिसांनी कारवाई करून आमचे पैसे परत मिळवून द्यावेत, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा धनाजी गुरव, सुनील पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिलाय.
करवीर तालुक्यातील खाटांगळे इथल्या धनाजी गुरव यांच्यासह तेरा लोकांची पंचवीस लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. त्याबाबत धनाजी गुरव यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. प्रकाश देसाई यांची एका मित्राच्या कर्ज प्रकरणातून ओळख झाली. देसाई यांनी भारतीय स्टेट बँकेत आपण वसुली अधिकारी असल्याचं सांगून बँकेत नोकरी लावतो असं सांगून पैसे घेतले. त्यामध्ये धनाजी गुरव, तानाजी गुरव, विवेक गुरव, सुनील पाटील, सागर पाटील, सुरेश सानगुळे, रेखा डोळस, राजाराम गुरव यांनी त्यांना पैसे दिले. प्रकाश देसाई यांनी तेरा तरुणांकडून सुमारे पंचवीस लाख रुपये घेतले असून त्यांना मेलवर खोटी नियुक्तीपत्र पाठवली. त्यानंतर परीक्षा आणि ट्रेनिंगसाठी मुंबईमध्ये बोलावून घेतलं. तिथं या तरुणांना महिनाभर राहायला लावलं. पण हा सर्व प्रकार बोगस असल्याचं लक्षात आल्यानंतर त्या तरुणांनी प्रकाश देसाई यांच्याकडे पैसे परत मागितले. पण फसवणूक करणाऱ्या प्रकाश देसाई यांच्याकडून पैसे परत मिळाले नसल्यानं तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी करवीर पोलिसात तक्रार देण्यात आली. पुन्हा वीस मे दोन हजार पंचवीस रोजी करवीर पोलिसांकडे याबाबत पाठपुरावा केला, पण फसवणूक करणाऱ्या प्रकाश देसाईवर कारवाई होत नसल्याची तक्रार पत्रकार परिषदेत करण्यात आली.
संदर्भातनं देसाई प्रकाश देसाईची आमची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर बाबा त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एस बी आय ह्याच्यामध्ये काम करतो आहे आणि एस बी आयमध्ये नोकर भरती चालू आहे. सदर तुमचा भाऊ माजी सैनिक आहे, त्यांची पहिलं काम करतो म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही त्यांचं त्यांचं टोकन म्हणून एक लाख रुपये त्यांना दिलं आणि त्यानंतर भावाच्या नंतर आणि आणि अनेक अशा आठ लोकांचं आम्ही पैसे देण्यासाठी दिलं. तर तिने त्या ठिकाणी आम्हासनी मुंबईमध्ये काम कामाच्या संदर्भात बोलवून घेतलं, एक महिना ते ठेवून घेतले या आठ आठ नऊ जणांनी. त्यानंतर परत आणि पंधरा दिवसानं बदलापूरमध्ये आणि पंधरा पंधरा दिवस ठेवून घेतले. त्याचा सगळा खर्च या स्वतःच्या खर्चाने केला, त्यांचं पैसे दिलं, परत काय दिलं नाही. आणि नोकरीच्या कामातनं तिने नोकरी तर काय लावलीच नाही आणि ह्या टेन्शनमुळे आमच्या आईवडील ह्यामध्ये दगावले. आणि दोन वेळा दोन हजार तेवीसमध्ये मी ह्याच्या विरुद्ध तक्रार केली असता अजून तक्रारीचं काही निरसन झालेलं नाही. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये एक तक्रार दिली आहे आणि त्या ह्याच्यावर योग्य ती कारवाई होईल, नाहीतर मी एक महिन्याभरात मी आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे.
फसवणूक करणाऱ्या प्रकाश देसाईकडून पोलिसांनी पैसे वसूल करावेत अशी मागणी आता होतीये. पण मुळात स्टेट बँकेसारख्या राष्ट्रीयकृत बँकेत नोकरी लावण्यासाठी अशा पद्धतीनं लाच देणं हा सुद्धा गुन्हाच आहे.